नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पोलीस ऑफिस जे आहे गेल्या 16 वर्ष पोलीस आहे.
आज आपण या ठिकाणी 15 ऑगस्ट ध्वजारोहण कार्यक्रमानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. इंग्रजांनी त्या अगोदर 150, 200, 250 वर्ष काही ठिकाणी राज्य केलं. त्याच्यापूर्वी भारतात परकीय सत्तांनी राज्य केलं. स्वातंत्र्य याचा अर्थ आज आपण आचार स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे. राज्यघटना आली, राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य दिली. त्या स्वातंत्र्यानुसार, राज्यघटनेनुसार आपण आपला देश चालवतो, आपण आचरण करत असतो. हा देशच मुळात प्रमुख वैशिष्ट्य जे जगात 222 होते, आता 235च्या वर देश झाले. भारतासारखं कुठेही नाही. अनेकतामध्ये एकता. भारतामध्ये अनेक एवढ्या जाती धर्माचे लोक इतर देशामध्ये नाहीत, ते भारतामध्ये आहेत. त्यामधूनही एकता आहे. अनेक धर्म असले तरी त्यामधून एकता आहे. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये मुस्लिम धर्म अनुयायांचा किंवा मुस्लिम समुदायाचा खूप मोठा हात आहे, खूप मोठा हात आहे. 1857चा स्वातंत्र्य समर असो किंवा 1947, त्यापूर्वी 1942ला महात्मा गांधीजींनी जे चले जाओचा नारा दिला, त्यामध्ये मुस्लिम लोकांची जी सहभाग होता तो उल्लेखनीय आहे. या देशामध्ये नेहमीच मुस्लिम लोकांनी स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही देशाच्या प्रगतीमध्ये खूप मोठा सहभाग नोंदवलेला आहे. आता काही लोकांमुळं समाज बदनाम होतो. इथं बसलेले सर्व जबाबदार आहेत. आपली जबाबदारी आहे की असा एखादा जरी असला तरी त्याला शोधून, ज्याच्यामुळं समाज बदनाम होणार नाही. काही लोकांच्या डोक्यात वेगळंच काही चालू असतं, सगळ्यांच्या नाही, हजारात लाखोत एखादा असतो, पण तेच प्रोजेक्ट होतो आणि तोच जास्त पिक्चरमध्ये येतो. आपण आपलं कर्तव्य आहे ते केल्यावर कुणी आपल्याला ॲप्रिशिएट, आपलं कर्तव्य आहे भारताप्रती निष्ठा ठेवणे, प्रामाणिक राहणं हे आपलं कर्तव्य आहे, करतो, पण त्याची कुठं चर्चा होत नाही. पण एखादा असतो जो त्याच्या विरोधात काम करतो आणि त्याला निश्चित आपण बेसिक लेवललाच तिथंच थांबवलं पाहिजे, म्हणजे पुढं जाऊन मोठा इन्सिडेंट होणार नाही. असं कुणाच्या डोक्यात असेल तर आपण त्याला आमच्या माध्यमातून आपण नीट त्याला प्रबोधन करू. आता पाहिलं, आजकाल सोशल मीडियावर अनेक जे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न झाले, अनेक आक्षेपार्ह स्टेटस ठेवले गेले. ज्या क्षणाला निदर्शनास येईल त्यावेळेस आमच्याशी संपर्क करा, जेणेकरून लोकांच्याही लक्षात येईल की हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला जातो. आता आपण प्रभात फेरीत पाहतो, लहान मुलं, मुस्लिम घरातून लहान मुलं जेवढे पैगंबर जयंतीला, ईदी मिलादला नटून बाहेर येतात, ईदला नटून बाहेर येतात, तेवढंच 15 ऑगस्ट 26 जानेवारीलाही तेवढ्याच उत्साहानं बाहेर येतात. हाच उत्साह नेहमी पाहिजे आणि भारताच्या प्रगतीमध्ये नेहमीच मुसलमानांचा हात राहिला आहे. आज काळाची गरज आहे आपल्या मुलांना प्रशासकीय सेवेमध्ये आणण्यात. आता यापूर्वी पाहिलं UPSC MPSCच्या लिस्टमध्ये मुस्लिम लोकांची नावं एकदम नगण्य असायची. आता ते प्रमाण वाढत आहे, वाढत आहे. दुसरं, मी या निमित्तानं अपील करेन की शिक्षण काळाच्या सोबत चला. आपल्याला आपला धर्म आणि जो काळाच्या ओघात होणारे बदल स्वीकारायचे. धर्माच्या, मुस्लिम धर्माच्या दायरे में रह के, कक्षेत राहून बदल स्वीकारायचे आहेत. आपण स्वीकारत आहोत. काही ठिकाणी जाणून बुजून टार्गेट केलं जातं, तिकडं दुर्लक्ष करून आपण भारताप्रती प्रामाणिक आहोत हे आपण निश्चितच सिद्ध करून द्यायचं आहे. या निमित्तानं मी एवढंच सांगेन की समाज प्रवाहात आलेलो आहे. अजून काही 1, 2, 5% ज्यांच्यापर्यंत शिक्षण नाही तिथंपर्यंत शिक्षण पोहोचवणं गरजेचं आहे. एकदा माणूस शिकला की त्याला चांगलं काय वाईट काय कळतं. आणि ज्या ज्या ठिकाणी जातीय दंगली झालेल्या आहेत त्या ठिकाणी स्थानिक लोकांचा सहभाग खूप कमी आहे, खूप कमी म्हणजे नगण्य आहे. परंतु जे बाहेरून आलेत त्यांच्यावर लक्ष ठेवायचं काम आपलं आहे. हे मी माझा वैयक्तिक स्टडी सांगतो. जिथं बाहेरून येऊन राहिलेत लोक, त्यांच्या जिथं जिथं प्रॉब्लेम झालाय त्यांच्यामुळं झाला. कारण इथं जतमध्ये असो किंवा अन्य शहरात असो, एकमेकाला ओळखतो आपण. सर्व एकमेकाला ओळखतो. आपला व्यापारानिमित्त किंवा अन्य याच्यामुळं सर्वच समाजातील लोकांशी आपला दररोज संबंध येतो, दररोज संबंध येतो. हाच भाईचारा, हेच संबंध आपल्याला जपायचे असतात आणि यामधूनच भारताची प्रगती आहे. आपण भारताचा एक अंग, अविभाज्य अंग आहोत. आपल्यामुळं भारत कमजोर होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घ्यायची, प्रत्येकाने ती काळजी घ्यायची. तर आज या निमित्ताने आपण मला बोलवलं, उचित सन्मान केला, माझ्या हातून राष्ट्रध्वज फडकवण्यात आला, मला जो सन्मान दिला त्याबद्दल सर्व जिम्मेदार लोकांचा मी आभारी आहे. Thank you. Jai Hind.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.